नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी टिफिनसाठी झटपट होणारी भाजी करत आहे. जराही पाण्याचा वापर न करता कोबीची भाजी वाफेवर करणार आहे. कोबीची भाजी करण्यासाठी कोबी कसा कापावा तेही आज सांगणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. कोबीचं वजनी प्रमाण म्हटलं तर अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत भरेल. आता मी कोबी पहिल्यांदा उभा कापून घेणार आहे आणि नंतर अर्ध्या भागाचे दोन भाग करून घेणार आहे. कोबी आपल्याला आडवा कापून न घेता उभा कापून घ्यायचा आहे. जेवढा शक्य असेल तेवढा पातळ कापून घ्यायचा. त्यामुळे कोबीची भाजी करताना पाण्याची गरज लागत नाही आणि पातळ कापल्यामुळे कोबीची भाजी वाफेवर चांगली शिजली जाते. पाण्याचा एकही थेंब टाकायची गरज लागत नाही. इथे माझा अर्धा कोबी कापून झालेला आहे, तो मी एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता उरलेला अर्धा कोबी तो पण मी याच पद्धतीने पातळ आणि उभा कापून घेणार आहे. हे पहा, इथे माझा दुसराही कोबी छान पातळ कापून झालेला आहे. आता तोही कोबी मी कोबी ज्या बाऊलमध्ये ठेवलेला आहे त्याच बाऊलमध्ये मी कोबी काढून घेणार आहे. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कोबीमध्ये मी कांदा कापून घालत नाही, कारण आम्हाला कोबीमध्ये कांदा घातलेला आवडत नाही. तुम्हाला कांदा आवडत असेल एक किंवा अर्धा कांदा घालू शकता. इथे मी मिरच्या एकदम बारीक कापून घेतलेल्या आहे. बारीक मिरच्या कापून घेतल्यामुळे त्या दाताखाली येत नाही आणि कोबी चांगला चविष्ट होतो आणि तिखटही होतो. इथे मी टोमॅटो छान असा आडवा आणि पातळ कापून घेतलेला आहे. आता बाऊलमध्ये ठेवलेला कोबी छान असा दोन पाण्याने धुवून घेते आणि लगेचच फोडणी देते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची आच लो करून घ्यायची, त्यामुळे बाकीचे साहित्य करपणार नाही. इथे मी तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली असल्यामुळे मी लगेचच चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानेही चांगली कडक झालेली आहे. आता मिरच्या घालून घेते आणि लगेचच टोमॅटोही त्यामध्ये घालून घेते आणि टोमॅटो चांगला तेलामध्ये गळेपर्यंत परतून घेते. गॅसची आच लोच ठेवायची आहे शेवटपर्यंत. ते टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. आता अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते आणि थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेते. आता धुवून घेतलेला कोबी कढईमध्ये घालून घेते आणि छान परतून घेते. हे पहा, सर्व कोबी मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आता चांगला तेलामध्ये आणि बाकीच्या साहित्यामध्ये एकत्र करून घेते. म्हणजे हळदीचा रंग सर्व कोबीला चांगला लागला पाहिजे आणि संपूर्ण कोबी असा पिवळसर दिसला पाहिजे, असा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कोबीची भाजी करताना कोबी जेवढा आपण तेलामध्ये परतून घेतो तेवढीच कोबीची भाजी चवीला अप्रतिम लागते. इथे माझा कोबी छान तेलामध्ये एकत्र आणि चांगला परतून झालेला आहे. आता झाकण ठेवून घेते आणि पाच मिनिट वाफ काढून घेते. हे पहा, इथे मी कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. झाकणावरचं पाणी तुम्हाला दिसलंच असेल की कसं लगेच ते घरंगळत कोबीमध्ये पडलं. असं मंद आचेवर कोबीची भाजी केली की कोबीला छान पाणी सुटतं, मग त्यामुळे आपल्याला कोबीच्या भाजीमध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. आणि कोबी कापताना असा आडवा तिडवा न कापता किंवा चौरसमध्ये न कापता असा उभा आणि पातळ कापून घ्यायचा. त्यामुळे कोबीची भाजी शिजायला वेळ लागत नाही आणि खायलाही खूप चविष्ट लागते आणि ती दिसायलाही खूप सुंदर दिसते. इथे माझी कोबीची भाजी छान परतून झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. इथे माझी कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही कोबीची भाजी करण्यासाठी मला फक्त पंधरा मिनिट लागलेले आहे. कोबी कापण्यापासून ते कोबीची भाजी होईपर्यंत कोबीची भाजी अतिशय कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये होणारी आहे. सकाळच्या घाईच्या वेळेला जर झटपट आपल्याला कोणती भाजी करायची असेल तर ही भाजी अतिशय उपयुक्त ठरते. मंडळी, आजची कोबीची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला आपण लवकरच भेटू.